नमस्कार मित्रांनो, आज 4 जुलै 2024 आणि आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण कलम बांधणी शिकणार आहोत. आज आपला भाग तिसरा आहे. आपण पाचर कलम कशी तयार करायची, त्यानंतर डोळा निवडताना कसा निवडायचा आणि कोणत्या झाडावर कशा पद्धतीनं कलम बांधायची यासाठी आपण दोन भाग या अगोदर बनवलेले आहेत. परंतु त्यामध्ये सुद्धा काही त्रुटी राहू नयेत यासाठी हा भाग तिसरा, यामध्ये कलमसुद्धा बांधून आपण दाखवणार आहोत, जेणेकरून कुठलाही व्हिडिओ आपल्यासमोर आला तर आपल्या सर्वांना कलम बांधता येईल. आणि हा पार्ट 3 महत्त्वाचा यासाठी आहे की जे काही पॉईंट आपले हुकलेले असतील किंवा राहिलेले असतील हे सगळे पॉईंट या व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात येतील. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्या कुठल्याही शेतकरी बांधवांची किंवा कुठल्याही व्यक्तीची कलम या ठिकाणी फेल होणार नाही याची सविस्तर माहिती मी आपल्या सर्वांना देणार आहे. तर सुरुवातीला ज्या काही कलमा आपण 12 जूनला बांधलेल्या होत्या त्या पाहू शकता कशा पद्धतीने डेव्हलप झालेल्या आहेत. आता इथं साल कशी मिळवलेली आहे जवळून तुम्ही बघू शकता. या बाजूची साल कशी मिळवलेली आहे. आता ही सुद्धा बाजू या बाजूने मिळवलेली आहे आणि इकडली बाजू बघू शकता तुम्ही, इकडली बाजू आतमध्ये आहे. कुठल्याही एका बाजूनं साल मिळवणं हे महत्त्वाचं असतं. आता हा इथली सुद्धा कंडिशन तुम्ही पाहू शकता, याची सुद्धा साल आपण इकडल्या एका साईडनं मिळवलेलं आहे. जे काही झाडाची खोडाची साईज मोठी असते त्या ठिकाणी आपल्याला आडवं करा, आडवा मोबाईल आडवा धरा, त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं वन साईड कट मारून साईड कलम मारता येते. आणि आता समोरचे जे काही मोठे झाड आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते त्याची काय परिस्थिती आहे, एखाद्या कलमामध्ये आपली काय चूक झाली, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. व्हिडिओ खूप लंबा होऊ नये म्हणून त्या दुसऱ्या झाडापर्यंत जाईपर्यंत थोडासा स्किप करून ही कलम लवकर डेव्हलप झाली आणि ही उशिरा का होते याचंसुद्धा कारण काय आहे हे तुम्हा सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर गावरान कोळीची पावर काय असते याचं एक ताजं उदाहरण तुम्हाला माझ्या शेतामध्ये दाखवणार आहे. तिकडे सुद्धा तुम्हाला काही नवीन कलम केलेली दिसत आहेत, ते बघू शकता. त्याला अजून अंकुरित व्हायला वेळ लागणार आहे. स्टॉप केलं ना मित्रांनो, हे लंगडा जातीचा, लंगडा व्हेरायटीचा हा आंबा आहे आणि हा का कोसळला हे तुम्हाला सांगतो. आणि गावरान कोळीमध्ये काय पावर असते, काय क्षमता असते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे. तर बघा, ही जी आहे हा जॉईंट केलेला होता आपण, ही मेन कलम आहे इकडल्या बाजूची, खालच्या बाजूची. हे गावरान कोळी टाकून या ठिकाणी आपण आंब्याला जॉईंट मारला आणि इथं उंदरानं म्हणा खडोळीनं म्हणा कशानं तरी हे पूर्ण खोड खाल्ल्यामुळं हे झाड कोसळलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की या गावरान खोडाच्या भरोशावर हे झाड आत्तापर्यंत उभं होतं. जर कलम असती तर एवढी ग्रोथसुद्धा याची झाली नसती आणि पर्यायानं ग्रोथ जर झाली असती तर हे झाड नक्कीच या अगोदरसुद्धा कोसळलं असतं.
याला काही विलाज नाही मित्रांनो, कशानं कापलं माहीत नाही, तुम्हाला स्पष्ट दिसते खाल्लेलं खोड पूर्ण. आता एका झाडावर तरी हे झाड जिवंत राहणार आहे. तुमच्यासाठी फक्त 4 दिवस ठेवलं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवता येईल. जे काही गावरान कोय आपण जागेवरती टाकतो तिचं मूळ हे सरळ खाली जमिनीमध्ये चालत असतं, त्यामुळं आपल्याला गावरान कोळी टाकून त्यावरती कलम बांधणी केली तर चांगल्या प्रकारची बाग आपल्याला जगवता येते आणि कमी पाण्यावर सुद्धा आपली बाग जगू शकते. चला समोर. आता इथली परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर एक कलम आपली डेव्हलप झालेली आहे, ग्रोथ झालेली आहे, एक कलम गेलेली आहे. आता हिचं कारण काय झालं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपली कलम बांधताना काही गफलत झाली का, का हिटिंगमुळे काही प्रॉब्लेम आला आहे? थोडं स्किप कर. ओके. आता बघा मित्रांनो, इकडून दाखव थोडं, इकडून घे. आता इथं आपण कलमसुद्धा व्यवस्थित मिळवलेली आहे. का ही कलम वाळली हे थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता ज्या वेळेला आपण ही कलम तयार केली होती, याची जी आतली गाभुटी असते ही मोठ्या प्रमाणावर छाटल्या गेली, त्यामुळे ही कलम आपल्याला सक्सेस होताना दिसली नाही. आणि दुसरं टेम्परेचर जर चांगलं असतं किंवा कमी टेम्परेचर असतं, टेम्परेचरसुद्धा खूप असतं, तर तशा अशा वेळेमध्ये ही कलमसुद्धा डेव्हलप नक्की झाली असती. तर बऱ्याच काही गोष्टी मी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की कशा पद्धतीने आपली कलम बांधणी ही चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकते आणि प्रत्येकजण कशा प्रकारे शिकू शकतो. चला पुढच्या झाडापर्यंत जाऊ. मित्रांनो इथं बघू शकता एक कलम आपली ग्रोथ झालेली आहे आणि दुसरी सुद्धा होणार आहे. यामागचं कारण काय हे सुद्धा आपण सांगणार आहोत की ही कलम उशीर लेट का येते आणि ही लवकर का उगवली आहे. चला आता जे झाड तुम्ही भाग 2 मध्ये पाहिलेलं होतं, आपला कोणता बदाम आहे, बदाम व्हेरायटीचं, तर इथं सुद्धा आपण कलम केलेलं आहे त्या मोठ्या झाडावरती. कारण बदाम हा आंबा मार्केटमध्ये एवढा काही विशेष विकत नाहीये. तर इथं बघा आपली एक कलम ग्रोथ झालेली आहे आणि दुसरी जी फांदी आहे हिला थोडासा वेळ लागतो आहे, म्हणजे कलम एकही मरणार नाही यामधली. ही सुद्धा बघू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं असा आडवा धरत आहे थोडा. हां, इथं सालसुद्धा मिळवलेली तुम्ही पाहू शकता किती तंतोतंत साल मिळवलेली आहे. इथं सुद्धा साल मिळवलेली आहे व्यवस्थित. तर या झाडावरती आपण एक तुम्हाला कलम करून दाखवणार आहोत की साईड कलम आपण कशा पद्धतीने झाडावरती करतो. तर थोडक्यात आपण एका फांदीवर फास्टमध्ये कलम करूयात. बघा आता डोळा कसा काढायचा म्हणजे जेणेकरून आपली कलम लवकरात लवकर डेव्हलप होईल. इकडं आण थोडं. आता बघा याचा जो शेंडा आहे हा डोळा फुगलेला आहे, ही सुद्धा कलम लवकर डेव्हलप होते. परंतु त्यापेक्षाही लवकर ग्रोथ करणारी कलम जर कोणती असेल तर अशा पद्धतीचा जो डोळा आहे दिसतो ना क्लिअर. आता
लाईट बंद आहे सध्या.
बंद आहे.
व्हिडिओ चालू आहे ना. जर हा फुगलेला डोळा जर असेल तर आपली कलम 4 ते 5 दिवसामध्ये ग्रोथ करायला सुरुवात होते आणि असं जास्त अंकुरित झालेले डोळे आपल्याला काढायचे नाही आहेत. या स्टेजच्या समोर गेलेला फांदी नको आहे आपल्याला, अशी किंवा या पद्धतीची सुद्धा फांदी आपल्याला चालते. तर आपण काय करू, थोडीशी जाडी फांदी घेऊ जेणेकरून आपल्या सर्वांना कळेल. अशा पद्धतीने आपण एक कट करणार आहोत. आता पानं खुडणी कशी करायची हे सुद्धा आपल्याला स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता समोरचे जे पानं राहिलेत त्या देठावरनं कट करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कलम कट करून घ्यायची आहे. आज टेप संपलाय मित्रांनो माझ्याकडला. आता तुम्हाला या देठावरनं ओळखायला येत असेल की हे उशिरा बांधलेले किंवा आत्ता मी काहीतरी करून ठेवलेलं नाही. हे जे देठा आहेत या फांदीचे, हे जवळपास 8 ते 10 दिवसापूर्वीचे देठा आहेत किंवा 15 दिवससुद्धा झाले असतील, एवढं कन्फर्म मला तारीख लक्षात नाही. इथं बघू शकता. आणि ह्या फांद्या हिरव्या आल्यात याचा अर्थ असा आहे की ह्या कलमा ज्या आहेत या संपूर्ण ग्रोथ करणार आहेत. संपूर्ण कलमा ह्या लागलेल्या आहेत. इथली सुद्धा बघा तुम्ही किती छान पद्धतीने हिरवी गच्च आहे. 4 ते 5 दिवसामध्ये ही कलम डेव्हलप होईल. चला आता थोडक्यात तुम्हाला वेळ न घेता कटर चाकू तुझ्याकडे.
ओके.
आता नेमकी पाचर कलम साळताना आपली काय गफलत होते ही एक्स्ट्रा काडी आपण घेतलेली आहे की कशा पद्धतीचं जर कलम आपली साळल्या गेली तर ती कलम आपण जोडायची नाही. मित्रांनो, आतापर्यंत हे सगळं आपण आपल्या स्वतःच्या अनुभवातून शिकलेलं आहे. स्वतः आपण कुठल्याही कुठल्या नर्सरीवाल्याची मदत घेतली नाही किंवा कुठल्याही नर्सरीमध्ये गेलो नाही. चाकू नवा असला पाहिजे चांगला. हे बघा, हा जो पांढरा भाग आहे याला जर आपण जास्त आतमध्ये खोलवरती नेलं आणि एकदम पातळ कलम जर तयार केली आपण, पाचर तयार केली तर तिथंसुद्धा आपली कलम फेल होते. थोडंसं खालच्या साईडला आपण पाचर तयार करूयात. हे दिसते ना आतला पांढरा भाग, आतली जी गाभुटी असते मित्रांनो ती थोडीशी उडवायची आपल्याला, दोन्ही बाजूने ती उघडी पडली पाहिजे जेणेकरून झाडामधलं पोषक या ठिकाणी लवकर आपली कलम जी आहे ती जोडल्या जाईल.
हो.
बघा, अशा पद्धतीने पहिली पाचर कलम आपण तयार केलेली आहे. तर दुसरी एक कलम तुमच्यासाठी.
आता हिला पूर्ण पाचरेचा आकार दिला आहे आपण. हिचा जे मेन गाभा आहे तोच आपण 50% वर छाटलेला आहे, त्यामुळं अशा कलमा फेल होऊ शकतात. तर कलम करताना कमी प्रमाणात साळायचं आहे. थोडीशी जी आतला पांढरा भाग आहे तो अर्धवट उघडा पडला आणि आपली कलम जर त्यामध्ये व्यवस्थित बसली असेल तर आपण तशा पद्धतीचंच तुम्हाला स्पष्ट दिसेल अशा जागेवर आपण कलम करूयात. याच्यावर कलम नाही ना फांदीवर, इकडं आणि इकडं टेपसुद्धा संपलाय मित्रांनो आपला. आता बघा कशा पद्धतीनं कट मारतो मी याला. आपली कलम टेप मारताना सुद्धा, पन्नी बांधताना सुद्धा जर हलली किंवा साल मिळाली नाही तरी सुद्धा कलम फेल होऊ शकते. याचा अर्थ असा नाही मित्रांनो की तुम्हाला कलम बांधता येत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला सालीला एक खाप मारायचा आहे, झाड कितीही मोठा असो. बघा इथं आता आपण ही साल यावरती व्यवस्थित मिळवणार आहोत. इकडून वरून धर. अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे आतली आणि बाहेरची, इकडली बघा या बाजूची सुद्धा आणि या बाजूची सुद्धा, अशी दोन्हीकडनं साल मिळवायची आहे. कुठलीही एक आता खालची बाजू जी आहे ती ओपन आहे आपली. आणि बऱ्याच एक दोन कमेंट होत्या मला की पाणी गेल्यामुळं कलम डेव्हलप होणार नाही, तर या पूर्ण पन्न्यामध्ये पाणी जातंय पूर्ण, तुम्ही पाहू शकता. इथं दाखव, हा गॅप आहे पूर्ण, तरीसुद्धा कलम डेव्हलप होते. पाण्याचा कुठलाही परिणाम, कुठलाही फरक आपल्या कलमावरती पडत नाही. घे इथे. आता महत्त्वाचा विषय आहे पन्नी आवळताना, पन्नी बांधताना आपण आवळून घेतली पाहिजे. पूर्ण साल ही या आपल्या कलमाला जी आहे ती चिपकली पाहिजे, त्यावेळेला आपली जी काही कलम आहे ती नक्कीच फेल होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, कारण एवढी डिटेल माहिती तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत मिळालेली नसेल. 2-3 तास मी व्हिडिओमध्ये टाकतो, तर काहीतरी शेअर केलं काही मंडळींनी जर पाहिलं, शेतकऱ्यांनी, तर थोडासा आनंद वाटतो नवीन व्हिडिओसाठी की काहीतरी बनवा बाबा, टाकावं शेतकरी बांधवांना.
किती मिनिटात झाला व्हिडिओ?
11.
मित्रांनो, इथली कलम बांधणी आपली झालेली आहे फायनली. आता तुम्हाला नवीन व्हिडिओ काय दाखवण्याची गरज नाही, कारण ह्या जुन्या कलमा तुम्ही पाहू शकता. आणि ज्या झाडाजवळ आपण पहिला भाग घेतला होता त्या झाडाजवळ सुद्धा आपण जाणार आहोत. चला
ओके.
बघा, इथं आपल्या 4 पैकी 3 कलमा ज्या आहेत त्या सक्सेस झालेल्या आहेत. आता ही सुद्धा फुटवा फोडू शकते, परंतु तापमान खूप होतं आणि थोडीशी मिस्टेक आपली काहीतरी झाली असावी ही कलम बांधताना, टेप आवळण्यामध्ये किंवा पाचर कलम साळण्यामध्ये. त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी मी सविस्तर सांगितलेल्या आहेत की जेणेकरून परत परत हे आपल्याला सांगण्याची गरज पडणार नाही. ही तर दाखव. आता ही तुम्हाला लेट झालेली दिसते, आता सोबत बांधलेली हे सगळे कलमं आहेत, सगळे फांद्या आहेत. तर याचं कारण असं आहे लेट उगवण्याचं, जे काही डोळे आपण काढतो झाडावरचे ते जर फुगलेले नसतील तर ती कलम ही लेट ग्रोथ करते. त्यामुळं चांगले डोळे जर आणले जे फुगलेले आहेत तर ते नक्कीच चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर आपली कलम डेव्हलप होते, कारण तेवढा वेळ मित्रांनो त्याला लागणार आहे. या इकडे. चला आपल्या मित्रांनो, फायनली आपला जो पहिला व्हिडिओ होता त्या झाडापर्यंत आपण पोहोचलो आहोत. घाई गडबडीमध्ये आपण बांधलेल्या कलमा अजूनसुद्धा जिवंत आहेत. ग्रोथ व्हायला थोडासा वेळ लागतो आहे आपल्या कलमांना, त्याबद्दल हे नाही, पण एखाद्या शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल की ह्या कलमासुद्धा कशा पद्धतीने डेव्हलप झाल्यात. हे एक कलम थोडीशी ग्रोथ होणार नाही असं वाटत होतं, त्यामुळे हे आपण नवीन कलम बांधणी केलेली आहे. एक डोळा गेलेला होता आपला या ठिकाणचा आणि ह्या कलमासुद्धा आपल्याला अंकुरित होताना दिसत आहेत थोड्या थोड्या. ही पण बघू शकता, ही केशरची आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा. आणि या अगोदर स्पेशली मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की एक या धरणी मातेवर, या काळ्या आईवर आपल्याला एक गाणं तयार करायचं आहे. त्यासाठी एक कविता मी रचलेली आहे. आडवच कर, आडवच कर. आई माझी ही काळी माती, आई माझी ही काळी माती, ही काळी आई मायेचा सागर, दिली तिने पोटाला भाकर, जर भाकर नसती तर काय होईल बरं, अहो सांगा तरी खरं. आई माझी अन्नाचा सागर, दिली तिने जगाला भाकर, झाल्या अनंत वेदना जरी ती काहीच बोलत नाही, राग कितीही आला तरी ती लेकरा रागवत नाही. आई माझी ही काळी माती, ही काळी आई जगाची माऊली, दिली तिने जगाला सावली. बीज मातीत पडता क्षणी ते लगेच वरती येई, पीक हातात येता क्षणी आईची आठवण नाही. अहो भुसाच शिल्लक राही तो पण विकला जाई. या आईची तुलना करण्या मानव समर्थ नाही, सागरापेक्षा मोठा शब्दच आठवत नाही.
सागरापेक्षा मोठा शब्दच आठवत नाही. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जगाला आकार. भुलली दुनिया सारी, स्वर्ग शोधती या वरी, हा स्वर्गच या धर्तीवरी. आम्ही स्वर्गातले वारकरी, आम्ही तिचीच लेकरं हो सारी, आई शब्दच लय भारी. आम्ही विष ओततो किती तरी अमृत देई, काळ्या आईची ही वेडी माया आम्हा शहाण्यांना कळणार नाही. ही काळी आई मायेचा सागर, दिला तिने आम्हाला आधार. अहो सुंदरता ही किती, लाखो फुलांच्या जाती, स्वर्गाचा सुगंध दरवळती, आई माझी फुलांचा सागर, केले तिने जगाला सुंदर. अहो चवीच्या जाती किती, सेप चिक्कू गाती, एकच आहे माती, चवीचं नावच माती, आई माझी चवीचा सागर, दिले तिने जिभेला वरदान. आम्हा शेतकऱ्यांचं ग्रामदैवत, त्याला म्हणतात म्हसोबाराया, लेखक त्याची माया, अहो भोळी त्याची माया, ही काळी माती मायेची सावली, ही काळी आई नमन करा माऊली, दिली तिने जगाला सावली, आई माझी मायेचा सागर, केला तिने जगाचा उद्धार. पंजाब बचाटे पाटील. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत सायनाईडसारख्या विषाला सुद्धा चव या मानवाने एक शब्द दिलेला आहे. मातीला चवीसाठी वेगळा शब्द आतापर्यंत कोणाला देता आला नाही. या एका चवीच्या मातीमध्ये किती प्रकारचे फळं, किती प्रकारच्या चवी आहेत, किती पद्धतीचे फुलं आहेत आणि कशा पद्धतीने ती आपल्या लेकरांना सांभाळते, कशा पद्धतीनं या जगाला अन्न देते, यावरती हे माझं थोडंसं कविता मी लिहिलेली होती. मी काही कवी वगैरे नाही आहे, परंतु लिहावंसं वाटलं आणि लिहिलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला यमक जुळवता येत असतील तर मला फोन करा. 8806361656 हा माझा मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला आपल्याला काळे आईवरती प्रेम तुमचं असेल तर यावरती आपल्याला एक गाणं तयार करायचं आहे. त्यासाठीची कविता मी लिहिलेली आहे, जेणेकरून या मातृभूमीचं एक वर्णन आपल्याला या जगासमोर ठेवता येईल. मित्रांनो, एक नवीन कलम तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो, जी कलम आपली जाण्याच्या मार्गावर आहे. जगू शकते ही कलम, परंतु आपल्या सर्वांना या व्हिडिओमध्ये सुद्धा कशी बांधायची छोट्या फांदीवरती ते आपल्याला दाखवून देणार आहे. ठीक आहे, इकडं आण थोडं. तर ही काडी थोडी जाडच आहे मित्रांनो, त्यामुळं वन साईडच थोडा खाप मारायचा आहे. यापेक्षा बारीक असेल मधोमध मारायचा आहे. एवढी काडी जर तुमच्याकडे असेल तर मधोमध खाप मारायचा आहे, आणि त्यापेक्षा मोठी काडी असेल किंवा निब्बर असेल, जेणेकरून आपली जी काडी आहे, साल आहे, ही या ठिकाणी या कलमाला मिळावी यासाठी थोडंसं एक साईड आपल्याला कलम कट मारून घेणार आहोत आपण. बघा, इकडं थोडासा आपण 60% भाग एका बाजूला ठेवलेला आहे आणि 40% एका बाजूला घेतलेला आहे. या काडीमध्ये हार्डनेस खूप आहे, त्यामुळं लवचिकपणा नसल्यामुळं आपल्याला वन साईड घ्यावं लागणार आहे थोडं.
थोडी बाजूला गेली हा, इकडून तिकडे गेले चाकू, जाऊ द्यात बघू काय चालू आहे ना. मित्रांनो, सगळ्या गोष्टी ह्या प्रत्येक व्हिडिओमध्ये क्लिअर दाखवल्या जात नाहीत, त्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे की बाबा माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला स्वतः कलम करता यावी. आणि कलम बांधणीचा जो वेळ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. जून किंवा जुलै अखेरपर्यंत आपली कलम बांधणी झालीच पाहिजे. त्यानंतर कलम बांधणी ही सक्सेस होत नाही मोठ्या प्रमाणावर. आता जुलैच्या 15 ते 20 तारखेपर्यंत आपण लवकरात लवकर कलम बांधणी करा. काही नाही, असं मोठं झाड जर असेल तर ठिकठिकाणी आपण कलमा करा, नक्की आपल्याला यश येईल. बघा आता ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे आपली. ही साल मिळवताना एकदम तंतोतंत मिळाली पाहिजे. आणि अशी जाड फांदी जर असेल तर एकच बाजूने घ्यायची, थोडं मध्ये झाला आहे कट आपला, तरीसुद्धा काय अडचण नाही, मला प्रॅक्टिस आहे तेवढी. आता हे आवळताना हे पूर्ण घट्ट चिपकलं पाहिजे, अशा पद्धतीनं पन्नीनं आपल्याला आवळायचं आहे. आणि ही पोझिशनसुद्धा हुकायला नको. आता पन्नी बांधणार आहोत आपण. आपल्याकडे आज जुगाड आहे, टेप संपला आहे आपला, जो चिकट टेप आणलेला होता. मित्रांनो, यानंतर व्हिडिओ बनवण्याची आवश्यकता पडणार नाही असं मला वाटतंय. आणि गावरान तुम्हाला जर आंबाबाग लावायची असेल तर गावरान कोळीची लागवड करा अगोदर पहिल्या वर्षी, आणि दुसऱ्या वर्षाला कलम करा, जेणेकरून आपलं खोड जे आहे ते मजबूत होईल आणि आपल्या कलम लवकर ग्रोथ होतील, लवकर डेव्हलप होतील. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी एक प्रयोग मी करून दाखवलेला आहे. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नमस्ते.